अनंत टी देई रिफ्रेश हमी.
रक्षाताईंनी केलेल्या कामाचं पक्षाकडून मूल्यमापन होईल अशी अपेक्षा होती, ती पूर्ण झाली असं मत एकनाथ खडसे यांनी व्यक्त केलं आहे.
रक्षाताईंना मंत्रिपद मिळतं याचा मनापासून आनंद आमच्या परिवारालाही, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, मतदारांना झालेला आहे. आणि 3 टर्म, आता 3 टर्मसाठी रक्षाताई या ठिकाणी निवडून आले आहे. या 3 टर्ममध्ये त्यांनी अत्यंत चांगलं काम 2 टर्ममध्ये केलेलं आहे. तिसरी टर्म पण त्यांच्या मंत्रिपदाची चांगले जाईल. आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी विश्वास ठेवला, पक्षाने विश्वास ठेवला आणि मतदारांनी विश्वास दाखवला, त्यामुळे रक्षाताई यावेळा उत्तुच्च पदापर्यंत जाऊ शकल्या. मला या गोष्टीचा आनंद आहे की आमच्या परिवारातील एक व्यक्ती आज केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आहे. निश्चित मला खात्री होती की रक्षाताईंना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल. राज्यमंत्री का मंत्री हा विषय नव्हता, परंतु मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी परिस्थिती होती. आणि तिसऱ्यांदा निवडून येत असताना रक्षाताईंनी केलेल्या कामाचं मूल्यमापन होईल पक्षाकडनं आणि मोदी साहेबांकडनं अशी माझी अपेक्षा होती. ती अपेक्षा पूर्ण झालेली दिसते. निश्चित रक्षाताई एक महिला खासदार आहे, OBC आहे आणि आपल्या या उत्तर महाराष्ट्रामध्ये निवडून आलेल्या त्या पहिल्या OBC महिला खासदार आहेत. आणि युवकही आहे. रक्षाताई ह्या <clears throat> 36व्या वर्षी तिसऱ्यांदा निवडून आल्या आणि 36व्या वर्षी तिसऱ्यांदा निवडून मंत्रिमंडळामध्ये त्यांनी स्थान मिळवलं. त्यामुळे भविष्य कालखंडामध्ये बेरोजगार, युवा असे अनेक विषय घेऊन ते मंत्रिमंडळाकडे मांडतील अशी माझी अपेक्षा आहे. मी आता रक्षाताईंच्या शपथविधीसाठी दिल्लीला निघालेलो आहे. खाजगी विमानाने मी दिल्लीला निघालो आहे. आमच्या परिवारासहित निघालेलो आहे. माझे नातू आहेत, माझे मिसेस आहे, मी आहे, आम्ही सर्वच्या सर्व आता दिल्लीला रक्षाताईच्या शपथविधी ग्रहणाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.